नमस्कार, S N news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. साक्री तालुक्यातील शेलबारी, बल्हाणे, देशशिरवाडे तसेच उंभरे परिसरातील दोन बिबट्यांचा तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी या परिसरातील शेतकरी आणि नागरिकांनी वन विभागाकडे केली आहे. या संदर्भातील सविस्तर वृत्त असे. शेलबारी येथील कल्पना शिवप्रसाद शेवाळे यांच्या शेतामध्ये दोन बिबटे दिसल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. यामुळे साक्री तालुक्यातील ह्या गावांमध्ये सध्या नागरिकांना घराबाहेर पडताना काळजी घ्यावी लागत आहे. या परिसरात ऊसाचे तसेच मक्याचे पीक असल्याने आणि घनदाट झाडी असल्याने बिबट्यांसाठी हे ठिकाण सुरक्षेचं असले तरी नागरिकांसाठी मात्र ह्या निमित्ताने घबराट निर्माण झालेली आहे. जंगल परिसरातून बिबटे शिकारीच्या उद्देशाने शेताकडे तसेच गावाकडे येत असून त्यामुळे शेतकऱ्यांचे पशुधन तसेच अन्यही मालमत्तेचं नुकसान पाहता वन विभागाने ह्या परिसरातील दोन्ही बिबट्यांचे तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी परिसरातील शेतकऱ्यांनी केलेली आहे. या परिसरामध्ये सध्या रखवालदारीचे काम करण्यासाठी किंवा शेतात काम करण्यासाठी मजुरी धजावत नाही, त्यामुळे ह्या पिकांची काळजी घेणे सध्या जिकिरीचं बनले आहे. नुकताच काल कल्पना शेवाळे यांच्या शेतामध्ये सायंकाळी सात वाजता दोन बिबटे दिसून आल्याने नागरिकांनी तातडीने या संदर्भात वन विभागाला कळवलेलं आहे आणि या दोन्ही बिबट्यांचा वन विभागाने बंदोबस्त करावा अशी मागणी शेलबारी, देशशिरवाडे, बल्हाणे तसेच उंभरे भागातील शेतकऱ्यांनी केली आहे. एस एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष जगताप, पिंपळनेर. धन्यवाद.
जवळ घे, जवळ घे.
अरे हॉर्न दे रे.
येऊ का पुढे? हा, काच काच वरती, काच वरती घे.
डायरेक्ट जाऊ द्या.